श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. स्वतःविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी 5 प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, तुमची सेवा आम्ही कशी करावी? महाराजांचं उत्तर, तुम्ही सर्वजण म्हणता की आम्ही तुमची सेवा करण्यास आलेलो आहोत, परंतु मलाच तुमची सेवा करावी लागते. भगवंताची सेवा करणं एकापरी सोपे आहे, पण गुरुची सेवा करणं फार कठीण आहे. नाथांनी खरी गुरुची सेवा केली, कल्याणाने खरी गुरुची सेवा केली. देहबुद्धी नाहीशी झाल्याशिवाय पूर्ण गुरुसेवा घडत नाही आणि गुरुसेवेत देह झिजल्या वाचून देहबुद्धी पूर्ण नष्ट होत नाही. माझी सेवा तुम्ही जी केली ती आपल्या देहबुद्धीची केली. तुम्हाला जे पसंत पडेल तसे तुम्ही केले. वास्तविक माझी सेवा म्हणजे काय? मला जे आवडते ते करणे, माझ्या आज्ञेत राहणे, नामस्मरण करणे, सर्वानुभूती भगवतभाव ठेवून कुणाचे मन न दुखवणे, परमात्मा सर्व करतो अशी भावना ठेवणे, नामावर प्रेम करणे म्हणजेच माझ्यावर प्रेम करणे. प्रश्न क्रमांक 2, तुमच्याकडून काय शिकावे? महाराजांचं उत्तर, माझ्यामध्ये प्रेमाशिवाय दुसरे काही सापडायचे नाही. माझ्यातले प्रेम काढले तर मग मी नाहीच. म्हणूनच तुम्ही माझ्यापासून जनप्रियत्व शिका, कारण जो लोकांना आवडतो तोच भगवंताला आवडतो. जो भगवंताच्या इच्छेने वागेल त्यालाच जनप्रियत्व येईल. आपण आपल्यासाठी जे करतो ते सगळ्यांसाठी करणं हे भगवंताला आवडते. प्रत्येकाला आपण हवेसे वाटले पाहिजे. त्यासाठी कुणाचे अंतःकरण दुखवू नका. मी अत्यंत समाधानी आहे, तसे तुम्ही समाधानी राहा. यासाठी आपण काळजी करायची नाही व त्यासाठी परमात्मा सर्व करतो ही भावना ठेवायला शिकावे. इथं येऊन काय शिकलं पाहिजे? तर बाहेरच्या नेहमीच्या गोष्टी विसरायला शिकलं पाहिजे. आणि त्या गोष्टी केव्हा विसरतील तर इथं येऊन काही नवीन शिकायचे ठरवू तेव्हा. इथं सारखं भगवंताच्या स्मरणात राहायला शिका, म्हणजे अगदी खरी विश्रांती होईल.
प्रश्न क्रमांक 3, तुमच्याकडून आम्ही काय मिळवावे? महाराजांचं उत्तर, माझ्याजवळ जे आहे ते तुम्हाला व्यवहारिक जगात कुठेही मिळायचे नाही, ते म्हणजे भगवंताच्या नामाचे प्रेम. प्रश्न क्रमांक 4, महाराज, आपल्याबद्दल खरोखर फार प्रेम वाटते, आम्ही काय करावं? महाराजांचं उत्तर, माझ्यावर प्रेम म्हणजे दृश्यावरचं प्रेम आहे ना. हे दृश्य केव्हा तरी जायचंच आहे, कालाचा प्रभाव आहे तो. म्हणून माझ्यापेक्षाही मी काय सांगतो त्यावर जास्त प्रेम करा, म्हणजे माझ्यावर खरे प्रेम केल्यासारखे होईल. प्रश्न क्रमांक 5, महाराज, तुम्हाला काहीतरी द्यावेसे वाटते, काय देऊ? महाराजांचं उत्तर, कोणालाही त्याच्याकडे जे नसेल ते दिले तर त्याला खरा आनंद होईल, नाही का? मी करता आहे ही भावना माझ्याकडे नाही, तेव्हा तुम्ही तुमची मी करता ही भावना मला देऊन टाकावी, त्याने मला आनंद होईल व तुमचेही कल्याण होईल. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.